निकषाप्रमाणे अतिवृष्टी घोषित केलेली आहे, ती घोषित केलेली अतिवृष्टीप्रमाणे त्या ठिकाणी तात्काळ मदत शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय राज्य सरकारने या ठिकाणी घेतला. मग ते एनडीआरएफच्या, एसडीआरएफच्या नॉर्मप्रमाणे त्या ठिकाणी मदत मिळेलच, पण याच्या पलीकडं जिथं पाऊस पडलाय पण निकषाप्रमाणे अतिवृष्टी झालेली नाही, पण शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, त्या ठिकाणी पंचनामे करण्याच्या संदर्भातले आदेश आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय घेऊन सर्व जिल्हा प्रशासनाला देण्याच्या संदर्भातला निर्णय या ठिकाणी झाला. आपदग्रस्त भागामध्ये ज्या पीक विमा कंपन्या आहेत त्यांची बैठक घेऊन 15 दिवसात 25% अग्रिम सुद्धा देण्याबाबतची तात्काळ बैठक घेण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ठरलाय आणि ती बैठक झाल्यानंतर अगदी 15 दिवसाच्या आत इन्शुरन्सचे 1 रुपयाचे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना 25% अग्रिम या आपदग्रस्त परिस्थितीमध्ये मिळणार आहेत. त्यामुळं हे सबंध सरकार अशा आपदग्रस्त परिस्थितीमध्ये संकटात आलेल्या शेतकऱ्याच्या पाठीमागे आहे. हे आम्ही काल पण वारंवार सांगत होतो, आज तर निर्णयच काही घेतले. आणि त्याचबरोबर जिथं विहीर बुजली आहे, जिथं विहीर पडली आहे, जिथं मोटार वाहून गेली आहे, पाईपलाईन वाहून गेली आहे, ड्रीप वाहून गेलेलं आहे, शेडनेटचं नुकसान झालेलं आहे, असे सुद्धा पंचनामे करून पशुधनाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे, त्याचेही पंचनामे करून तिथं सुद्धा तात्काळ मदत करण्याच्या संदर्भात निर्णय या ठिकाणी आज घेण्यात आलेले आहेत.